विचुंबे ग्रामपंचायतीच्या वतीने साहित्य वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सरपंच प्रमोद भिंगारकर, उपसरपंच स्वाती पाटील, ग्रामसेवक व इतर सदस्यांच्या उपस्थितीत महिला बचत गटांना व्यवसायासाठी साहित्य, दिव्यांग व्यक्तींना साहित्य तसेच घरगुती कचरा संकलनासाठी डस्टबिन वाटप करण्यात आले. सरपंच प्रमोद भिंगारकर यांनी महिला बचत गटांना दिलेल्या साहित्याचा उपयोग व्यवसाय वाढीसाठी व्हावा असे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीने नागरिकांना अधिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे.
खरं तर महिलांना 50% आरक्षण आहे, म्हणजे 50% आरक्षण असल्यामुळं महिलांना त्यांचा वाटा मिळालाच पाहिजे. व्यवसाय वाढ करणं किंवा महिलांना मदत करणं हा ग्रामपंचायतचा आमच्या पूर्वीपासूनच विषय राहिलेला आहे. त्याच्यामुळं आज आम्ही ग्रामपंचायतने ग्रामविकास सॉरी ग्रामनिधी किंवा 15 वित्त आयोग या योजनेतून आम्ही आज महिलांना या वस्तू वाटप केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये काही तुम्हाला बुफे सिस्टम, भांडी वगैरे आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना खोबरा कटिंग अशा काही मशीन दिले आहेत, जेणेकरून ते त्यांचा बचत गट हे व्यवसाय करू शकतात.
किती याच्यामध्ये किती बचत गट आहेत आणि किती दिव्यांग विद्यार्थी आहेत?
बचत गट जे आहेत, मला वाटतं 12 ते 15 बचत गटांना आपण आज वाटप केलेलं आहे. बचत गट भरपूर आहेत, पण काही बचत गटांना वस्तू द्यायच्या आहेत ते पुढच्या काळात देता येतील, पण बाकीच्यांना आम्ही आज बचत गटांना दिलेले आहेत. आणि 15 ते 20 याच्यामध्ये जे अपंग होते त्यांनासुद्धा 15 वित्त आयोगमधून स्टँड फॅन आपण दिलेला आहे.
कसं शासनाचं आपलं जे 15 वित्त आयोग आहे, 10% महिला बालकल्याण योजनेअंतर्गत <clears throat> त्यांचा जो निधी आहे त्याप्रमाणे हे वाटप करायचं होतं. आमच्याकडे तरतूद जशी होती त्याप्रमाणे मी ग्रामपंचायत म्हणजे 15 वित्त आयोग आणि उर्वरित आमच्याकडे बचत गट खूप असल्याकारणाने आमचे 15 वित्त अनुदान कमी असल्या होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही ग्रामपंचायतीतील सर्व सभासदांनी मिळून ठराव घेतले की प्रत्येक गटात म्हणजे जे प्राथमिक गट आहेत त्यांना आपण अगोदर बचत गटाला आपण अनुदान देणे किंवा त्यांना वस्तुरूपात काही हे वस्तू पुरवणे हे आमचं म्हणजे करायला पाहिजे. त्यासाठी ग्रामपंचायती आणि 15 वित्त ह्या दोन्ही निधीतून आम्ही हे केलेलं आहे, त्यांना अनुदान दिले.